महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे रायगड जिल्ह्याचे मंत्री, रायगडचा <clears throat> रांगडा माणूस, तुमच्या आमच्या घरातले आपणा सर्वांना आपुलकीचे वाटणारे सन्मान्य भरतशेठ गोगावले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या विभागाचे खासदार, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे साहेब, ज्यांच्या आग्रहाखातर या ठिकाणी आम्ही सगळेजण उपस्थित आहोत, ते तुमचे आमचे जीवाभावाचे लाडके आमदार आदरणीय महेंद्र शेठ, व्यासपीठावर ज्यांचा सत्कार केला ते आदरणीय महाराज, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे खोपोली आणि खोपोली परिसरातील सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, सर्व पक्षाचे पदाधिकारी, सर्व मान्यवर, या कार्यक्रमाच्या निमित्तानं रायगड महोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित असणारे तमाम सगळे खोपोलीवासीय, पहिल्यांदा आपणा सर्वांना महाराष्ट्र राज्याचा आरोग्यमंत्री म्हणून आरोग्यमय शुभेच्छा देतो. वारकरी संप्रदायाचा अत्यंत चांगला चाललेला नाद मृदुंगाचा सगळाच्या सगळा भाव बघितल्यानंतर निश्चितपणानं आम्ही सगळेजण आल्यानंतर थोडंसं तुमच्या कामामध्ये पण अडथळा तयार झाला असं मला वाटतंय. परंतु आजच्या कार्यक्रमाला येण्याचा उद्देश इतकाच आहे की तमाम सगळ्या खोपोलीवासियांचे सुद्धा मला आभार मानायचे आहेत. आमच्या सगळ्यांचे जीवाभावाचे सहकारी, आमचे जीवाभावाचे मित्र, ज्यांना अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिक्य नेऊन तमाम सगळ्या खोपोलीवासियांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं मताधिक्य दिलं आणि आमच्या सगळ्यांच्या सोबत विधानसभेमध्ये काम करण्यासाठी दुसऱ्यांदा संधी दिली, ते आमचे आदरणीय महेंद्र शेठना खूप चांगल्या पद्धतीचं मताधिक्य दिल्याबद्दल मी तमाम सगळ्या खोपोलीवासियांचा आभार मानतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपल्या सगळ्या चाललेल्या कामाला भविष्यकाळामध्ये सुद्धा आम्ही सर्वजण, आदरणीय बारणे साहेब असतील, आदरणीय भरत शेठ असतील, आदरणीय महेंद्रजी असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून महायुतीच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीने वेगवान प्रगतीसाठी आम्ही सगळेच जण काम करू अशी ग्वाही देतो. या सगळ्या कामाबरोबर आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा देताना आपले CEO, इथले प्रमुख कार्यकर्ते, नगरसेवक या सगळ्या मंडळींनी दोन गोष्टी महेंद्र शेठच्या कानावर घातल्या आणि मगापासून आप्पांच्या, श्रीरंग आप्पांपासून भरत शेठपर्यंत सगळ्यांच्यापर्यंत मगापासून महेंद्रजी सांगत होते, एका बाजूला ट्रामा केअर व्हायला पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला इथलं नगरपालिकेचं जे काही हॉस्पिटल आहे ते आम्ही राज्य शासनाकडे घ्यायला पाहिजे. या दोन्ही कामासाठी पुढच्या काळामध्ये निश्चितपणे महेंद्र शेठच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण याला मंजुरी देऊ. आजच्या या रायगड महोत्सवाच्या निमित्तानं आपणा सर्व खोपोलीवासियांना ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीचा रायगड महोत्सव साजरा करणाऱ्या सर्व प्रतिष्ठानच्या प्रमुखांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.